मित्रांनो, आज आपण आलेलो आहे तांबे या गावामध्ये. इथे एक बैल आहे, शेट आहे, शेटचा बैल आहे. त्यांनी त्यांच्या मित्रांच्या पैसे ठेवलेला आहे. बैलाला भरपूर स्पीड आहे, पण आत्ता या क्षेत्रात असं चालू आहे की बैलाला किती जरी स्पीड असलं तरी पायऱ्याच्या अडचणी आहेत किंवा वायदीचे प्रकार आहेत, ते भरपूर आत्ता चालू आहे. त्यामुळं आज अं, आपण त्याची मुलाखत घेणार आहोत, कारण पळणाऱ्या बैलाची मुलाखत घ्यायलाच पाहिजे, कारण जो बैल खरंच पळतोय त्याचं नाव झालं पाहिजे. शेठ, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव अंकुश अनंत आपटे.
हं.
मी मूळचा पाली रायगडचा, पण माझं व्यसनमुक्ती केंद्र असल्यामुळे मी पुण्यात राहतो.
हं. हं.
आणि आजोबांपासून आम्हाला हा नाद आलेला आहे बैल बैलांचा, तो मी जोपासत आहे.
हं. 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 आता शेठ, अं, तुम्ही हा कधी बैल घेतला हो?
सहा महिने झाले मला घेऊन, फेब्रुवारीमध्ये घेतला, म्हणजे सात महिने धरा.
हं.
आणि आणल्यापासून तो गुलालात आहे.
हं. आता काय शेठ, काय बघितलेलं त्यात तुम्ही घेताना?
मला बैलगाडा क्षेत्रातलं एवढं ज्ञान नव्हतं.
हं.
चार बैलांमध्ये पळत होता हा बैल.
हं.
मी आणला त्याला इथे आणि इथे डायरेक्ट ह्याला झुपला अ, छकड्याला आणि आम्हाला कळलं की तो दोन्ही साईडने पळतोय आणि मग त्याचा प्रवास चालू झाला.
हं. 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 मग ज्यावेळेस इथं तुम्ही दावणीला आला त्यावेळेस अं, कसं त्याचं नियोजन कसं? कारण अं, ज्यावेळेस आपण बैल घेतो ना एखादा, त्यावेळेस त्याचं नियोजन महत्वाचं असतं.
नियोजन आपलं चांगलं होतं, म्हणजे त्याला आहार पण आपल्या घरी चांगला होता.
हं. हं.
आणि आपले माझी बायको, माझी मुलगी असेल, ती दोन वर्षाची आहे, ती पण आनंदाने त्याला शंभू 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 हाक मारायची.
हं. हं.
आणि आहार त्याला चांगला होता, म्हणजे दूध, अंडी सगळं व्यवस्थित.
हं. हं.
इथे पण आहे, पण तिथं घरी असल्यामुळे जरा जास्त प्रमाणात लक्ष दिलं जायचं.
हं.
आणि एक घरातला सदस्य शंभू असंच आम्ही त्याला आत्तापर्यंत जपलेलं आहे.
हं. आता तुम्ही एवढं तुम्ही प्रेम करताय त्याच्यावर, तुमची फॅमिली प्रेम करते, तरी तुम्ही या तुमच्या मित्रांच्या पाशी बैल ठेवलाय.
काही अ, माझ्या व्यवसायाच्या कारणामुळे त्याला इथे ठेवायची वेळ आली, कारण की माझा व्यवसाय व्यसनमुक्ती केंद्र आहे माझं पुण्यामध्ये, आणि तिकडे त्या पेशंटवर लक्ष जरा दुर्लक्ष कमी व्हायला लागलं होतं.
हं. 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 हं.
बैलगाडा क्षेत्रात पडल्यानंतर वारंवार मैदानात असायचो, मग ते लक्षात मला घरच्यांनी आणून दिलं आणि घरचे बोलले बैल विकू नको, वाटल्यास कुठेतरी सांभाळायला दे, पण इथं ठेवू नकोस.
हं. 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 हं.
मग आम्ही हा निर्णय घेतला की माझ्या मित्राकडे ठेवायचा.
तर मित्रांनो बघा, आता त्यांचं व्यसन मुक्ती केंद्र चांगलं काम करतात, चांगले त्यांची समाजामध्ये कार्य आहे. एवढं शेठ तुम्ही चांगलं कार्य करताय तरी काल तुम्हाला पण अडचणी येतात पायऱ्याला.
हो, अडचणी पायऱ्याला खूप येतात. आम्ही धडपड धडपड करत असतो, पण आता हल्ली तुम्ही बघता डिजिटल आल्याप्रमाणे व्हिडिओ किंवा किती वेळा त्याची मुलाखत झाली, अमकं तमकं असा खूप प्रॉब्लेम येतो.
हं. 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 हं.
पण तुमच्यासारखे असे आम्हाला मिळाले तर मला नाही वाटत की भविष्यात त्याला काही त्रास होईल पायऱ्याचा.
हं.
म्हणजे थोडक्यात अं, कुठंतरी बैल व्हिडिओ मध्ये दिसला पाहिजे किंवा काय कुठलं गुलाल झालं, कुठं गटपा झाला, कुठं सेमीला अं, चांगल्या गाडीला घासला, असं सगळ्या गोष्टी व्हायला लागते त्यावेळेस पायरा कुठंतरी मिळतो.
हां, आत्ता असंच दिसतंय, कारण की कारण की आम्ही पण मैदानात जातो आत्ता, काय होईना पण बरेचसे गटपास केलेत.
हम्म. हम्म.
पण बाकीचे जेव्हा आम्हाला वाईट वाटतं की ब बैलांची नावं पुकारली जातात आणि आपला बैल पळत असताना आपल्या बैलाचं नाव पुकारत नाही आणि मान खाली घालून खाली जायचं आणि बैल सोडायचं, वर यायचं आणि गटपास केलं की नाव नाही काय नाही बैलाचं, त्यामुळे थोडं वाईट वाटतं.
हम्म. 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 म्हणजे अं, नाव घेतलं पाहिजे बैलाचं, कारण पळणाऱ्या बैलाचं नाव घेतलं पाहिजे.
हां, आमचं एक वेळ नाही घेतलं तरी चालेल मालकाचं, पण जो बैल पळतोय, खरंच पळतोय त्याचं तुम्ही नाव घ्या.
हम्म. हम्म.
उगीचच पळतोय म्हणून नाही, पण खरंच एखादा बैल पळतोय आणि तो अंधारात आहे तर त्याला उजेडात आणणं काम आपलंच आहे ना, सगळ्या बैलगाडा क्षेत्रवाल्यांचंच.
हम्म. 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 काय हो त्याची खासियत, काय सांगायचं शंभूची?
खालनं तळ भयानक आहे, म्हणजे खालनं निघाला की अर्ध्याच्या पुढे तो गाडी एकटं ओढतो, फक्त पुढे ओढणारा बैल त्याला पाहिजे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
खालचं आम्हाला काहीच टेन्शन येत नाही त्याचं, म्हणजे डोळे डापून आम्ही असतो.
हम्म. म्हणजे सुट्टीला भरपूर स्पीड आहे त्याला.
सुट्टीला भरपूर स्पीड आहे. खालनं म्हणजे तळच जोर असा आहे की एका मोठ्या मोठ्या बैलांना त्यांनी बाहेर काढलेलं आहे, असं त्याचं तळ आहे.
हम्म. म्हणजे मित्रांनो बघा, एवढा चांगला बैल पळतोय तरी पायऱ्याच्या अडचणीत आहेत त्याला. आपण अं, या बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो असं यश मिळत नाही. ज्यावेळेस यश मिळतं ना गाडीला, गाडी गुलालात राहते, त्यावेळेस गाडी नरम आधी करून पळायला लागते. ज्यावेळेस अं, आपला जोडीदाराने अं, हा बैल शंभू, ज्यावेळेस गाडी शंभू खाली ओढत असतो, त्या जोडीदार निम्म्यातून गाडी पुढे तोंडाला ओढत असतो ना, त्यावेळेस गाडी गुलालात. म्हणजे शेट अं, कुठेतरी नरम आधी जर गाडी झाली ना तर दोन्ही पण बैलाचं नाव होते.
हो हो, दोन्ही बैलांचं नाव होतं. पहिले एक पुण्यातलाच एक सरजा म्हणून बैल ब- बैल होता, त्याला आम्ही त्या बैल पोरांना पहिला फेरा काढला आम्ही याचा त्याच्याबरोबर.
हम्म. हम्म.
पोरांना वाटलं की याचा स्पीड आहे, तर पहिला आम्ही टाकला आणि फुरसुंगीच्या पहिल्याच मैदानात टॉपची बैलं होती, आपण आता नाव सांगू शकत नाही, त्या टॉपच्या बैलांमध्ये त्यांनी पहिला गटपास केला आणि मग तिथं आम्हाला कळालं की आहे.
हम्म. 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 आता ज्यावेळेस पहिल्यांदा गुलालात राहिला त्यावेळेस अं, काय मनामध्ये काय चाललेलं, बैल घेतला तुम्ही आणि गुलालात राहिलेला?
खूप म्हणजे स्वप्नाच्या पलीकडे, कारण की हल्ली पैशाला महत्त्व नाही आहे बैलगाडा क्षेत्रात, गुलालाला महत्त्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दिवशी रात्री चांगली झोप लागली होती.
हम्म.
बैल घेतल्यानंतरचा गुलालानंतरचा जो आनंद आहे तो त्या दिवशी मिळाला, पहिल्या गुलालाला.
हम्म. हम्म. आता शेठ अं, तुम्ही सांगितलं तुमचं व्यसन मुक्ती केंद्र आहे किंवा तुमची शेती असेल किंवा आणि काय तुमचं असेल, मग तरी देखील अं, ह्या नादात जे आहे ते दुसऱ्या कुठल्या गोष्टीत नाही असं तुम्हाला काय वाटतं?
मी उलट अ, तुमच्यामार्फत तरुण पोरांना सांगेल की बैलगाडा हे क्षेत्र खूप छान आहे, फक्त तिथे व्यसनाधीन होऊ नका.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला हे का आवडतं, कारण की व्यसन आत्तापर्यंत मी ते व्यसनातनं लोक अडकलेले आहेत त्यांना मी बाहेर काढत असतो आणि त्याच चक्रामध्ये असल्यामुळे मला पण जरा कुठेतरी एक चांगला छंद मिळावा आणि वडिलांपासून तो आजोबांपासून आलेला छंद तो मी जोपासावा असं माझ्या मनात आलं.
हम्म. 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 हम्म.
आणि एक तुम्हाला गंमत सांगतो की माझा मागच्या वेळेला एक जूनला वाढदिवस होता, माझ्या मनात पण नव्हतं, माझ्या बायकोने मला पहिला बैल तेव्हा तिने गिफ्ट केला आणि तिथनं माझी सुरुवात झाली.
हम्म. हम्म. आता मित्रांनो चार एखादी पळतोय शंभू. आता शेट चार एखादी हा पळतोय, कुठल्या खांदीला जास्त स्पीड आहे?
डाव्या खांदीला, डाव्या खांदीला जास्त स्पीड आहे, पण असं सांगू शकत नाही, उजव्या खांदीला पण तो खूप छान पळतो.
हम्म. हम्म. हम्म.
कुठेही टाका तुम्ही उजव्या डाव्या किंवा बिनजोडला चारी खांदी, असं आम्ही डोळे ढापतो.
हम्म. हम्म.
बिनजोडला तर डोळे ढापून बिंदास असतो आम्ही आणि गटाला पण बिंदास असतो.
म्हणजे बिनजोड पण भरपूर जिंकलेत त्यानं.
भरपूर जिंकलेत, भरपूर. मुंबईला त्यांनी नाव केलंय आणि आत्ता पण मुंबईमध्ये खूप जणांची मागणी आहे त्याला आत्ता बिनजोडला.
हम्म. हम्म. पण बिनजोडला आपल्याला आता तीन फेऱ्यात पळायचा इंटरेस्ट आहे जास्त.
तीन फेऱ्यात पळायचा जास्त इंटरेस्ट आहे.
हम्म.
बिनजोड पण चांगलंच आहे, पण तीन फेऱ्यातमध्ये कसं बैलाची आम्हाला खरी ताकद आणि बैलाचा जो कस आणि तिथला जो एक खेळ, म्हणजे बिनजोडचा पण खेळ चांगला आहे, पण तीन फेऱ्यातला जो खेळ आहे तो मला खूप आवडतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मला माझा बैल असं वाटतं की तीन फेऱ्यातच पळावा.
हम्म. आता शेट ज्यावेळेस आपण बैलावर कष्ट घेत असतो ना त्यावेळेस तो पण आपल्यासाठी पळत असतो, पण जोडीदार पण महत्वाचा असतो. ज्यावेळेस योग्य पायरा आपण करतो ना त्यावेळेस गाडी गुलालात. आता कसा आपल्यासाठी पायरा ह्यासाठी कसा पाहिजे?
पुढे ओढणारा बैल पाहिजे, तोंडावर ओढणारा, कारण की खालनं आम्हाला टेन्शन नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
खालनं कसाही बैल असला तरी तो त्याला शंभू आणतो वर, पण वर ओढणारा त्याला, तसं तुम्ही म्हणलात की नर मादी पाहिजे, तसं जर नर मादी जर व्यवस्थित जमली तर मग गुलाल नक्कीच आहे,
हम्म. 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 जर शेट आता हा व्हिडिओ लोक बघत असतील, त्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपल्याला पायरा जर असा भेटला चांगला तर गाडी गुलालात राहील का हो?
शंभर टक्के राहील.
हम्म.
कारण की पेहऱ्यामुळेच आम्ही मागे राहिलेलो आहे.
हम्म.
आम्हाला कधी कधी वाईट वाटतं मला की आपला एवढा चांगला बैल असून आज पैरा मिळत नाही आहे, म्हणून आपल्याला गप बसावं लागतं किंवा बाकीच्यांचे जे नामांकित बैल आहेत त्यांचे व्हिडिओ बघून शांत बसावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या बैलाचं पण एकदाच फायनलला नाव पुकारलं पाहिजे.
हम्म.
हे पुकारलेलं आहे, पण आत्ताच्या सीझनला असं वाटतं की पुकारलं पाहिजे, हीच एक आशा बाळगतो बस.
आता शेट अं, तो जीवनात आला आणि तुमच्या जीवनात काय बदल घडला?
खूप ब बदल घडला जेव्हा मी त्याला आणलं.
हम्म.
म्हणजे आता तुम्हाला म्हणजे असं लोकांना ते खोटं वाटेल, पण माझ्या बाबतीत घडलेलं.
हम्म.
माझ्याकडे तेव्हा चाळीस पेशंट होते आणि व्यवसाय पेशंटच्या मार्फतच माझा थोडाफार व्यवसाय, म्हणजे मी समाजकल्याण काम पण करतो आणि त्यात पोट पण भरतो.
हम्म. हम्म.
तर चाळीस पेशंट होते, हा आणल्यानंतर माझ्याकडे ऐंशी पेशंट झाले, म्हणजे दुपटीने वाढले.
हम्म.
आणि आत्तापर्यंत बैल माझ्याकडे आहे तर पेशंट माझ्याकडे साठ सत्तर ऐंशी सत्तर ऐंशीचा पेशंटचा आकडा आहे.
हम्म.
आणि बरेचसे मला तर सांभाळणारे पण म्हणतात की तुमच्या दावणीतला बैल ह्याला खूप चांगला आहे, म्हणजे लक्ष्मीला, तर तो आम्हाला द्या सांभाळायला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ती लक्ष्मी खरंच म्हणजे बैल नाही आहे, ती लक्ष्मी आहे आमच्यासाठी.
म्हणजे बघा मित्रांनो, एखाद्या नंदीचा पायगुण किती चांगला असतो. त्यांच्या घरात अं, भरभराट झाली, लक्ष्मी आली ते सांगतात, आणि त्यांचा बिझनेस आहे त्यात वाढ झाली. म्हणजे एक जो मुका प्राणी असतो ना, त्याच्यावर जर आपण जीव लावला तर तो देखील आल- आपल्याला भरपूर काही देतो.
हो, आशीर्वाद नक्की देतो त्याचा आपण, कारण की त्याला बोलता येत नसतं, त्याला काही करता येत नसतं, आणि त्याच्या भावना जर आपण ओळखून घेतल्या आणि त्याला जसं जपलं तर तो आशीर्वाद खूप छान देतो.
हम्म. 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 हम्म.
तो मला प्रत्यय आलेला आहे.
हम्म. आता मित्रांनो ह्यांच्याकडे वळूया. ह्यांच्याकडे बैल आहे. बाया काय सांगचाल त्याचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य बैलाला खालनं तळ जाम आहे.
हम्म.
तो पुढच्या ह्याच्यात जरा दोनशे फुटात कमी पडतो.
हम्म.
त्याला पुढच्या ह्याच्यात ओढणारा बैल मिळाला की मग गाडी गुलालात राहणार.
हम्म. आता तुम्ही काय करता त्याच्यासोबत?
काय व्यायाम असतो दररोज सकाळी चालवायचं, छकड्याला झोपून चालवायचं, पोहणे असते,
हम्म. हम्म.
फेऱ्याला चालू असते.
हम्म. आता मित्रांनो हे पण भैया आहेत. भैया तुम्ही काय सहकार्य करता त्याच्यासोबत हो?
आता बैल काय आहे म्हणजे त्याला कधी कधी मारतो, पण मला मला कधी मारत नाही.
हम्म.
मी गाडी पण आणतो त्याची आणि सोडाय पण असतो.
हम्म. हम्म.
आणि कसं आहे, बैल असं म्हणजे मला मारत नाही. मी का त्याला अजून अजून कधी त्याला फोक लावली नाही किंवा काय नाही.
हम्म.
जेवढं नुसतं त्याला आवाज दिला तेवढा का नाही शंभू म्हणाल तो निम्यापासून पुढं फक्त जरा कमी पडतो, म्हणजे पुढच्या एक दोनशे फुटात खालनं नुसता शंभू शंभू म्हणलं नाही त्याला मारायची सुद्धा गरज नाही.
हम्म. हम्म.
आपल्या मनात तो गाडी घेऊन जातो वर.
हम्म.
फक्त
म्हणजे पुढं तोंडाला जर एखादा बैल चांगला असला तर गाडी गुलालात राहणार.
शंभर टक्के गाडी, शंभर टक्के गाडी गुलालात राहणार, शंभर टक्के, काय अडचण नाही.
बाकी त्याच्या स्वभावाविषयी काय सांगचाल?
स्वभाव काय नाही, बैल मारत नाही काय नाही. तर मला तरी वैयक्तिक मला अजिबात मारत नाही. आणल्यापासून एकदा पण त्यानं कवा मला शिंग असं हे केलं नाही, कवा त्याला मारलं नाही, काय नाही, काय नाही.
हम्म.
का आलो तर मी नुसतं डोसक्यानं त्याच्या हात फिरवला नाही, बैल आपल्या मानानं खाली असं मान घालून उभा राहतो.
हम्म. हम्म. आता शेटने एवढा तुमचा विश्वास ठेवला आणि तुमच्या दावणीला त्यांच्या घरची लक्ष्मी आणून दिली, तर शेट विषयी काय सांगायचं?
काय शेट पण चांगले आहेत, कवा काही म्हणजे क- कधी आम्हाला असं त्रास बीस देत नाही किंवा सारखा व्हिडिओ करा असं काय करा असं काही त्रास देत नाही.
हम्म.
सगळं आपल्या घरच्या फॅमिलीगत सगळं त्यांचं पण संबंध आहे.
कारण मित्रांनो हा प्रश्न का आम्ही विचारला त्यांना, ज्यावेळेस अ, एखादा व्यक्ती आपल्या घरातली लक्ष्मी देत असतो त्यावेळेस अ, त्या व्यक्तीचा त्यांच्यावर असणारा विश्वास आपल्याला दिसून येतो. तुमच्यावर त्यांनी विश्वास दाखवला भरपूर, त्यामुळे शंभूला तुमच्यापाशी ठेवला त्यांनी.
काय काय जण काय करते ती, आमचा बैल कसा आहे, यावा आहे त्यावा आहे, मी सारखं येणं जाणं म्हणजे किंवा किंवा संपर्क असं हे. पण ही शेट कधी अशी आपलं म्हणजे घरचं संबंध म- माणसाचे असे सगळं आप आमच्या ह्याच्यावर सोपून देतात.
नियोजन तुमचं तुम्ही करा म्हणतो.
तुमचं तुम्ही करा, काय तुम्हाला लागेल ती म्हणजे खर्च बे- वगैरे काय असेल पेमेंट वगैरे आमचं आम्ही करतो, असं बोलते ती.
हम्म. तर मित्रांनो असाच तो ह्या बैलगाडी क्षेत्रातला विश्वास, त्यामुळेच ही बैलगाडी क्षेत्र ना असंच पुढं चालत गेलेलं आहे. कारण ह्या क्षेत्रात माणसं अशी जोडली गेलेली आहेत आणि त्यामुळे ही परंपरा पुढे चालत जाणार आहे. शेठ अं, तुम्ही ना त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांनी पण ते मला वाटते सार्थक केलं झालं. तुमच्या बैलाला ते एखाद्या मुलाप्रमाणे जपतात.
हो, मी तुम्हाला किती वेळा त्यांना मेसेज केलेले आहे तुम्हाला दाखवू शकतो की मी बोललो की मी एवढं जपत नव्हतो, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही बैलाला जपतात.
हम्म. हम्म. हम्म.
थोडंफार काही शिंका आली किंवा थोडा न नरम दिसला की स्वतःहून डॉक्टरांना बोलवणं आणि नंतर सांगणं की आम्ही डॉक्टरांना बोलवलं होतं.
हम्म. हम्म.
तर प- पहिले पण एका ठिकाणी मी ठेवला होता, त्यांनी पूर्ण वाट लावून बैलाला दिली होती यांच्या ता- मी आणला आणि यांच्या ताब्यात दिला तेव्हा बैल जगेल की नाही अशी परिस्थिती होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज तुम्हीच बैल बघतायत की बैल आज परत अ, जोमाने उभा राहिला आणि त्याच ताकदीने पळतोय.
हम्म. हम्म.
आणि मी यांचे खरंच आभार मानेल. हे जे रविराज आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचे खरंच मी आभार मानेन.
हम्म. शेठ आता तुम्हाला त्याची शर्यत आवडलेली आत्तापर्यंतची कोणती हो?
अ, फुरसुंगीचीच, कारण की अ, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर आपली खूप गाडी मागे होती आणि ओव्हरटेक करून ती अ, पुढे येऊन आपण गटात पास झालो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलाच गट होता त्याचा मोठ्या मैदानातला, त्याच्यात आपण पहिलाच गट पास केला होता.
हम्म. हम्म.
तेव्हा चांगले मातब्बर बैलं होती आणि तेव्हा मी खूप आनंद झाला होता, नाचलो होतो.
हम्म.
म्हणजे अक्षरशः हलगीवर पाच ते दहा मिनटं स्वतः एकटाच नाचत होतो, एवढा आनंद झाला होता.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, नुसता गट पास झाला तरी बैलगाडी मालक किती आनंदी असतो, कारण त्याच्या कुठनं जास्त आशा नसते त्या नंदी कुठनं. त्यानं चांगल्या चांगल्या गाड्यातनी गट पास करावा आणि कुठेतरी गुलाल मिळवून द्यावा हीच आशा असते. आणि शेठ तुम्ही नाचला सांगितलं, तुमचा आनंद आहे ना तो पुढं मिळवून देणार आहे तुम्हाला, कारण तुम्ही जेवढं त्याच्यावर कष्ट घेताय, हे भैया घेतायत कष्ट, त्यामुळं तो तुम्हाला यश मिळवून दिली हीच मी पण शुभेच्छा करतो आणि अं, त्याला पायरा भेटेल. धन्यवाद.